गाझावर अजूनही इस्रायलकडून ड्रोन्स आणि क्षेपणास्त्राचे हल्ले सुरूच आहेत. एकीकडे लोक युद्धात मारले जात आहेत, तर दुसरीकडे भुकेने लोकांचा जीव जातोय. गाझातील Khan Younis इथल्या एका अन्न वितरण केंद्रामध्ये अचानक गर्दी उसळली आणि त्याचं रूपांतर भयंकर चेंगराचेंगरीत झालं. अचानक उसळलेल्या चेंगराचेंगरीमुळे कुणी आधारासाठी हाक मारली तर कुणी लहान मुलांना वाचवण्यासाठी. मात्र या गर्दीत तब्बल त्रेचाळीस पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. शिवाय इस्रायली सैन्य आणि अमेरिकेकडून जाणून बुजून भुकेलेल्या लोकांना टार्गेट केलं जातंय असा गंभीर आरोप केला जातोय. दरम्यान गाझा ह्युमॅनिटेरियन फाउंडेशनने दिलेल्या पिठाच्या पोत्यामध्ये ऑक्सिकोडॉन नावाच्या अंमली पदार्थाच्या गोळ्या आढळल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यामुळे पॅलेस्टिनी नागरिकांना ड्रग्जच्या विळख्यात अडकवण्याचा कट असल्याचं म्हटलं जातंय. दरम्यान इस्रायली हल्ल्यात आतापर्यंत तब्बल अठ्ठावन्न हजार पाचशे त्र्याहत्तर जणांनी आपले प्राण गमावलेत. यातल्या काहींचे मृतदेह ओळखूही येत नाहीये, तर काहींचे मृतदेह अजूनही ढिगाऱ्याखाली आहेत.